डॉक्टरांची अपॉइंटमेंट होती 10 वाजता आणि आता 11:30 वगैरे झालेत. पण काय करणार, पाऊस असा अवेळी येतो आणि सगळं गोंधळ होऊन जातो. तर आम्ही डॉक्टरांकडे जाऊन आलो. पिगमेंटेशन थोडंसं वाढलं, त्यामुळे स्किनच्या डॉक्टरांकडे गेलो होतो. आणि आता घरी आल्यावर हा सगळा पसारा आवरण्यात वगैरे वेळ गेला. आणि नंतर एक झाडवाले काका आले, त्यांच्याकडे म्हणे पैशाचं झाड आहे. आता हे पैशाचं झाड खरंच पैसे देते का नंतर बघूया आपण, पण पप्पांना ते घ्यायचं होतं आणि त्यांनी स्वतःला पण नेलं आणि मला पण गिफ्ट केलं त्या काकांच्या सांगण्यावरून. पण चला आजची एक रेसिपी छानशी बघूया, झटपट कशी करायची. खरं तर हे चना मसाला आहे, खूप गडबडच्या वेळेत पण अगदी मस्त परफेक्ट चना मसाला तयार होतो. तर मी तुम्हाला त्याची आज रेसिपी दाखवते. हे चणे आहेत ना, रात्री मी भिजत घातले होते, कारण सकाळी एवढ्या लवकर भिजून होत नाही. आपण असे पण स्टीम करून खाऊ शकतो डाएटवाल्यांसाठी, पण मी ह्याचा चना मसालाच करणार आहे. तर कुकरमध्ये आपण हे चणे टाकून घेऊया. खूप छान भिजवायचे, म्हणजे भिजवून घेतलेले चणे लवकर शिजतात, त्यामुळे व्यवस्थित भिजले पाहिजे 7-8 तास तरी, म्हणजे रात्रीच तुम्ही भिजत घाला. आणि आता आपण हे कुकरमध्ये टाकून घेऊया. याच्यात 3 शिट्ट्या करून घेणार आहोत, तर व्यवस्थित शिजवून घ्यायचं. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. पाणी भरपूर नका टाकू, तुम्हाला जर त्याचं फार ग्रेव्ही करायची असेल तर टाकू शकता, अदरवाईज थोडंसं पाणी टाका यामध्ये. आणि ह्यामध्ये आपण 2 तमालपत्र टाकलेत. अगदी बेसिक मसाल्यात खूप सुंदर भाजी होते, कारण आता मला गडबड पण आहे, पुढे अजून जाऊन थोडंसं काम होतं, त्यामुळे मी पटापट करायच्या ह्याच्यात आहे, पण तरीही परफेक्ट आणि खूप सुंदर होणारी रेसिपी आहे, त्यामुळे म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे मी, थोडीशी हळद टाकूया, म्हणजे ह्याला छानसा फ्लेवर येतो मिठामुळं वगैरे किंवा ह्या तेजपत्त्यामुळं. एक्स्ट्राचे आपल्याला काही फ्लेवर्स ॲड करायची गरज लागत नाही. आणि आता कुकर लावून घेऊया आणि आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. त्याच्या छान मऊ चणे शिजले पाहिजेत. आणि माझी मुलं असंच खायला बघत नाहीत, मग या चण्याचं असं चना मसाला वगैरे केला की छान खातात. आणि तुम्हाला मी दाखवते व्यवस्थित चणे शिजलेत. तसं खूप पाणी वगैरे नाही केलं आहे मी, मला थोडीशी ग्रेव्ही स्ट्रक्चर हवं आहे, खूप पाणी नको आहे. तुम्ही बघू शकता चणे आपले व्यवस्थित शिजलेत. आता आपण झटपट एक मसाला करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 पाकळ्या लसूण टाकला मी, त्याचबरोबर एक अर्धा इंच आलं टाकायचं आहे. हा मसाला अगदी छान एका ह्याच्यात भाजायचा वगैरे नाही आहे, एका ह्याच्यात सगळं आपण करणार आहोत आणि झटपट होतो. तर त्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकल्या, तर ह्या तिखट नाही आहेत, तुम्हाला जर तिखट हवं असेल तर थोडंसं तिखट मिरच्या वापरू शकता. एक मोठा टोमॅटो टाकला आहे, बऱ्यापैकी पिकलेला होता तो. आणि चणे जे आपण शिजवून घेतलेत ते 2 चमचे टाकलेत, म्हणजे त्याने काय होतं छान बाइंडिंग येतं त्या ग्रेव्हीला आणि असे मोकळे मोकळे चण्याची ग्रेव्ही वाटत नाही, त्यामुळे त्यामध्ये टाकून घेतलेत. आणि लागलीच मी त्यामध्ये टाकले 2 चमचे लाल तिखट. आता त्याचबरोबर त्यात आपण ना धने पावडर टाकून घेऊया, साधारण 2 चमचे. आता हे पावडर मसाले जेव्हा आपण एकत्र टाकतो ना तेव्हा ते करपत नाही, अशा जेव्हा आपण मसाला वाटून घेतो तेव्हा वेगळा पाण्याची गरज टाकावी लागत नाही. आता 2 चमचे किचन किंग मसाला टाकूया. आता ह्याऐवजी तुम्ही घरातला कोणताही गरम मसाला वापरू शकता किंवा इवन चिकन मसाला जो मिळतो मार्केटमध्ये तो पण ह्यामध्ये छान लागतो, पण माझ्याकडे हा किचन किंगचा मसाला होता, त्यामुळे तो टाकला मी 2 चमचे. आणि आपण कोथिंबीर टाकूया आणि याची आता छान फाईन पेस्ट करून घ्यायची, म्हणजे स्मूथ आपण ह्याला वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान आपला हा हे वाटण तयार झालं आहे. आणि आता आपण फोडणी करून घेऊया. आता फोडणीसाठी गॅसवर मी पॅन ठेवला आहे. आता त्यामध्ये साधारण 4 चमचे तेल टाकून घेऊया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. आता फोडणीसाठी जिरे टाकूया. जिरे छान फुलू द्यायचे, म्हणजे याची फोडणी छान बसते. आता आपण कांदे कापलेत, साधारण मोठे 2 कांदे होते जे बारीक चिरून घेतले. याची फोडणी करायची आपल्याला आणि कांदे छान अगदी लालसर रंगावर आपल्याला परतवून घ्यायचे आहेत, कारण कांदे व्यवस्थित भाजल्याशिवाय याच्या ग्रेव्हीला असं छान काय म्हणू टेस्ट आणि स्ट्रक्चर दोन्ही येत नाही. तर कांदे भाजण्यासाठी जरा पटपट भाजलावी म्हणून मी थोडंसं मीठ पण टाकलं यामध्ये. थोडासा कांदा माझा खाली लागला, पण असं करू नका, कांदे व्यवस्थित भाजून घ्या. असे आपल्याला लालसर व्हायला पाहिजे. कांदा आपला छान भाजला गेला तर ह्यावर आपण हा मसाला टाकून घेऊया. आता ह्यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा काहीच नाही टाकायचं, कारण आपण त्या मसाल्याच्या वाटणामध्ये सगळं टाकून घेतलं आहे, त्यामुळे आपल्याला फक्त मीठ टाकायचं आहे आपल्या चवीनुसार. अदरवाईज आपण ह्यामध्ये आता काहीच नाही टाकणार. हा मसालाच फक्त छान भाजून घ्यायचा आहे, त्याची तरी येईपर्यंत तेलावर आपण हा छान भाजून घेणार आहोत. मोजून एक 5 मिनिटात ही भाजी तयार होते, कारण आपले चणे शिजवून घेतलेले असतात. ही भाजी मसाले वेगवेगळे भाजायची काही गरज नाही आहे, त्यामुळे एका ह्याच्यात हे सगळं तयार होतं. आणि अगदी काय म्हणू आपण हॉटेलमध्ये वगैरे जर चना मसाला खायला जाल ना, तशी छान टेस्ट येते ह्याची. आपला मसाला छान भाजला गेला म्हणजे तेल अगदी तरी वरती आली की मसाला भाजला गेला असं समजायचं. आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये चणे टाकणार आहोत. आता चणे टाकल्यानंतर त्यामध्ये गार पाण्याचा वापर नका करू, गरम पाणी टाका, म्हणजे त्याची तरी तशीच राहते, टेस्ट बदलत नाही. आणि छान उकळू द्यायचं. उकळल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं. आणि आता आपले हे चना मसाला तयार आहे खाण्यासाठी. आणि असं खूप सुंदर रेसिपी एकदा नक्की करून बघा आणि कशी झाली कमेंटमध्ये सांगा. आता हे काय म्हणाल तर हे माझं बर्थडे गिफ्ट आहे जे पप्पांनी मला आणलं आहे, कारण त्यांच्या माझ्या वाढदिवसाच्या वेळेस त्यांनी गिफ्ट नव्हतं आणलं मला, त्यामुळं आता ते बाहेर गेले तर त्यांच्या ते लक्षात आलं की मला असं काहीतरी पाहिजे आहे, तर ते माझ्यासाठी हे गिफ्ट घेऊन आलेत. हे रिंग लाईट आहे, ॲक्च्युली अजून मी याची यूज पण नाही केलं. आता हे असं सम्यक ह्या खोलून बघतोय काय काय कसं आहे. आता पप्पांकडून हे जॉईन करून घेते मी आणि छान आहे गिफ्ट माझं.